नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत अमृत मोफत प्रवास आणि महिला सन्मान योजनामुळे एसटीला नवसंजीवनी मिळाली. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वय वर्ष 75 व त्या पुढील वयांच्या नागरिकांसाठी राज्य परिवहन महामंडळाच्या माध्यमातून अमृत मोफत प्रवास योजना आणि महिलांसाठी प्रवास भाड्यात 50% सवलत असलेली महिला सन्मान ही महिला विशेष अशा दोन स्वतंत्र योजना सुरू केल्या होत्या. या योजनांना संपूर्ण महाराष्ट्रात अत्यंत उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या योजनेमुळे राज्य परिवहन महामंडळाला जणू नवसंजीवनीच मिळाली आहे. या योजनांना मिळणाऱ्या प्रतिसादामुळे महामंडळाच्या तिजोरीत भरमसाठ वाढ होताना दिसून येत आहे. या लेखाच्या माध्यमातून आणि आपल्या व्हिडिओच्या सांगण्याप्रमाणे रायगड विभागातील राज्य परिवहन महामंडळाच्या सद्यस्थिती लेखाजोखा मांडणाऱ्या प्रयत्न करण्यात आला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून रायगड विभागातील राज्य परिवहन महामंडळाच्या सद्यस्थितीचा व्हिडिओ जोखा मोडण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. रायगड विभागात ST महामंडळाला अमृत योजनेअंतर्गत एप्रिल 2023 मध्ये 1,51,701 इतक्या ज्येष्ठ नागरिकांनी प्रवास केला असून त्यातून 62,88,637 एवढे उत्पन्न मिळाले आहे. माहे मे 2023 या महिन्यात 1,54,115 इतक्या ज्येष्ठ नागरिकांनी प्रवास केला असून यातून राज्य परिवहन महामंडळाला रायगड विभागाला 71,51,257 एवढे उत्पन्न मिळाले आहे. माहे जून 2023 मध्ये 1,47,909 इतका ज्येष्ठ नागरिकांनी प्रवास केला असून त्यातून 67,87,537 रुपये इतके उत्पन्न मिळाले आहे. मित्रांनो, महिला सन्मान योजनेअंतर्गत प्रवास भाड्यातील 50% सवलतीमुळे महिला प्रवाशांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत असून रायगड विभागात एप्रिल 2023 मध्ये 15,32,880 इतक्या महिला प्रवाशांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. यातून 3,16,78,613 उत्पन्न मिळाले आहे. माहे मे 2023 महिन्यामध्ये महिला प्रवाशांची संख्या वाढून ती 17,70,045 झाली. त्यातून 4,17,17,410 रुपये उत्पन्न मिळाले. माहे जून 2023 महिन्यामध्ये 14,85,066 महिलांनी प्रवास केला. त्यातून 3,25,86,562 इतके उत्पन्न रायगड विभागाला मिळण्याची माहिती विभाग नियंत्रक दीपक घोडे यांनी केली आहे. मित्रांनो, समाजाचा एक महत्त्वाचा घटक असलेल्या ज्येष्ठांसाठीच्या अमृत मोफत प्रवास योजनेमुळे तसेच महिलांच्या सन्मानार्थी सुरू केलेल्या महिला सन्मान योजनेमुळे ST महामंडळाची प्रवासी वाहतूक बस पूर्ण क्षमतेने भरली जाते. तसेच शासनाकडून मिळणाऱ्या परताव्यामुळे ST महामंडळाचे उत्पन्न दिवसेंदिवस वाढत आहे. यातून ST महामंडळाच्या अधिकारी कर्मचारी उत्साह वृद्धिंगत होत असून ST प्रवाशांना अधिकाधिक उत्तम सेवा देण्यासाठी त्यांनाही मानसिक बळ मिळत आहे. यातून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन ST महामंडळ आणि प्रवासी यांच्यात जिव्हाळ्याचे नाते निर्माण होण्याचा प्रोत्साहन. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.